मी अजित पाटील, राष्ट्रीय समाज पक्ष प्रदेश सरचिटणीस. या ठिकाणी उपस्थित असणारे राष्ट्रीय समाज पक्षाचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य बाळासाहेबजी कोकरे, प्रदेश कार्यकारिणी सदस्य सुनीताताई किरवे, पश्चिम महाराष्ट्र सोशल मीडिया समन्वयक लक्ष्मणजी ठोंबरे, पुणे शहर महिला आघाडीच्या अध्यक्षा जाधव मॅडम, त्याचबरोबर पुणे शहराचे सचिव वैजनाथजी स्वामी साहेब. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या 300व्या जयंतीनिमित्त नवी दिल्ली येथील तालकटोरा स्टेडियमवरती राष्ट्रीय समाज पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष राष्ट्रनायक महादेवरावजी जानकर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली जयंती उत्सव साजरा केला जातोय. या जयंती उत्सवासाठी देशाच्या लोकसभेचे विरोधी पक्षनेते आदरणीय खासदार राहुलजी गांधी असतील, देशाच्या माजी केंद्रीय कृषी मंत्री खासदार शरदचंद्रजी पवार साहेब असतील, सपाचे राष्ट्रीय अध्यक्ष खासदार अखिलेशजी यादव असतील, त्याचबरोबर महाराष्ट्रातले आणखीन दिग्गज नेतृत्व या कार्यक्रमाला, या जयंती उत्सव सोहळ्याला दिल्लीमध्ये आवर्जून उपस्थित राहणार आहे. गेल्या 30 वर्षापासून महादेवरावजी जानकर साहेबांनी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचे विचार चौंडीतून जयंतीला सुरुवात करून देशभर सातत्याने या जयंतीच्या माध्यमातून विचार पोहोचवण्याचे काम केले आणि जयंतीचा पायंडा ज्या महादेवरावजी जानकर साहेबांनी रचला, आज त्यांच्याच माध्यमातून दिल्लीच्या तालकटोरा स्टेडियमवरती जयंती साजरी होते. निश्चित आज देशभरामध्ये अहिल्यादेवींची जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. त्याच पद्धतीने देश पातळीवरती जयंती राष्ट्रीय समाज पक्षाच्या माध्यमातून तालकटोरा स्टेडियमवरती संपन्न होत आहे. महाराष्ट्रातून हजारो कार्यकर्ते या दिल्लीच्या जयंतीसाठी निघत आहेत.
कुठे गेली?
महाराष्ट्रातील सर्वच कार्यकर्त्यांना, जनतेला, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या विचारावर प्रेम करणाऱ्या सर्वांना मी आवाहन करतो की दिल्लीतील जी तालकटोरा स्टेडियमवरती जे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची जयंती संपन्न होते, या जयंतीसाठी आपल्या सर्वांना मोठ्या संख्येनं, ताकदीनं त्या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. आणि खऱ्या अर्थानं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या विचार, ज्यांचा जन्म पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा महाराष्ट्रामध्ये झाला, इंदोर संस्थानाच्या माध्यमातून देशभर अतिशय लोककल्याणकारी ज्यांनी राज्यकारभार केला, अशा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या जयंतीच्या ऐतिहासिक सोहळ्याचे साक्षीदार, भागीदार बनण्यासाठी सर्वांनी मोठ्या संख्येने, हजारोंच्या संख्येने दिल्लीला उपस्थित राहावे.